नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महत्त्वपूर्ण रणांगणासाठी भाजपाने एक ऐतिहासिक पाऊल उचलले. पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या प्रदेश संचालन समितीवर राज्याच्या राजकारणाचे भवितव्य घडवण्याची निर्णायक जबाबदारी सोपवण्यात आली आणि या समितीत आज एक नाव खास ठळकपणे समोर येत आहे. ते नाव म्हणजे शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, दुर्बलांच्या मदतीसाठी सामाजिक बांधिलकी जपणारे रामकृष्ण वेताळ. भारतीय जनता पक्षाने त्यांच्याकडे कृषी क्षेत्र संपर्क समन्वयक पदाची राज्यस्तरीय जबाबदारी सोपवले. हे केवळ एक पद नाही, हे आहे शेतमजुरांच्या घामाला मिळणारा मान, ग्रामीण जनतेच्या विश्वासाची पावती. मातीशी नाळ घट्ट जोडलेला कार्यकर्ता, लोकांमध्ये मिसळून काम करणारा स्वभाव आणि पक्षनिष्ठेची निर्व्याज वाट. याच संघर्षातून आज कराडपासून महाराष्ट्राच्या नेतृत्वात रमलेले नाव रामकृष्ण वेताळ. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती जाहीर केली असून संपूर्ण राज्यभर भाजपच्या आगामी निवडणुकांमध्ये उमेदवार निश्चिती, रणनीती आणि अंमलबजावणी करण्याचे स्पष्ट अधिकार या समितीकडे असतील. या समितीत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री प्रवीण दरेकर, आमदार श्रीकांत भारतीय, माधवी नाईक, आमदार विक्रांत पाटील, माधव भंडारी, केशव उपाध्ये, नवनाथ बन, आमदार चित्राताई वाघ, आमदार प्रसाद लाड आणि आमदार योगेश सागर यांसारखे अनुभव संपन्न नेते सहभागी आहेत. या निवडीबद्दल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, सातारा जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले, आमदार मनोजदादा घोरपडे, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, भाजपा सातारा जिल्हा निवडणूक प्रमुख धैर्यशील दादा कदम तसेच अनेक मान्यवरांनी यावेळी शुभेच्छांचा वर्षाव केलाय. आज त्यांच्या डोळ्यात अभिमान आहे, मनात निश्चय आहे, कारण ही जबाबदारी केवळ निवडणुकीची नसून शेतकऱ्यांच्या जगण्याची आहे, गावागावाच्या विकासाची आहे आणि लोकशाहीच्या पायाला बळकटी देण्याची आहे. रामकृष्ण वेताळ यांना मिळालेली ही जबाबदारी पक्षातील हजारो कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायक ठरणार आहे, इतकं मात्र नक्कीच. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.